मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून मालिकांमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवत असतात आणि ज्या मालिकांना TRP कमी मिळतो अशा मालिका लवकरच बंद केल्या जातात. अशातच एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, सन मराठीवर वैष्णवी कल्याणकर आणि पूजा ठोंबरे यांची प्रमुख भूमिका असलेली आणि भयपटावर आधारित टिकळी ही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या मालिकेमुळे सन मराठीवरील लोकप्रिय मालिका सुंदरी ही प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेमध्ये आरती बिराजदार, स्वाती लिमये आणि करण बेंद्रे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर 29 जून रोजी सुंदरी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. या मालिकेच्या जागेवर आता 1 जुलैपासून टिकडी ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर सन मराठीवरील सुंदरी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ही मालिका तुम्ही पाहत होतात का? तुम्हाला कशी वाटत होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.